नमस्कार. रोहिणी ही नैनाचं थोबाड फोडते आणि म्हणते, खोटं बोलून माझ्या मुलाच्या गळ्यात पडलीस ना, त्याच्याशी लग्न केलंस ना, अगं लाज नाही वाटलं तुला असं करायला? बरोबर आहे, तिकडे तुम्हाला खऱ्यांच्या घरात कुठे गं असा आयुष्य आराम उपभोगायला मिळणार, म्हणून श्रीमंत मुलांना गटवायचं, त्यांच्या गळ्यात पडायचं आणि लग्न करून त्यांच्या घरात यायचं आणि अशी सुखं उपभोगायची. लाज नाही वाटत तुम्हाला असं वागताना? तेव्हा कला म्हणते, आत्या प्लीज तोंड सांभाळून बोला, नैनाताईचा आरोप आम्हाला लावू नका, मी असं काहीही केलेलं नाहीये, आमचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं माहीत आहे ना तुम्हाला? तेव्हा रोहिणी म्हणते, गप ग तू, तुम्ही सगळ्याच बहिणीसारख्या, तुम्हाला गरिबीचा कंटाळा आला होता म्हणून तुम्ही दोघीही श्रीमंतांच्या घरात आलात, आलात तर आलात आणि इथे उलट आमच्यावरच येऊन माच करायला लागलात, लाज नाही वाटत तुम्हाला असं वागताना? आणि तू ग नैना, माझ्या मुलाची काही चूक नसताना त्याच्यावर खोटे आरोप करून त्याच्या गळ्यात पडलीस. तेव्हा नैना म्हणते, खरंच सांगते मी, राहुलचं माझ्यावर प्रेम होतं, आमच्या दोघांचंही एकमेकांवर प्रेम होतं, मी खरं प्रेम केलं, पण नंतर राहुलने मला स्वीकारलं नाही, तो म्हणाला मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत, म्हणून मला असं नाटक करावं लागलं, प्लीज विश्वास ठेवा. त्यावर सरोज म्हणते, ए मूर्ख मुली, बंद कर तुझी ही नाटकं आणि आत्ताच्या आत्ता इथून माझ्या घरातून चालती हो. तेव्हा नैना म्हणते, नाही, मी इथून कुठेही जाणार नाही, कारण जेवढी चुकी माझी आहे तेवढीच चुकी या राहुलची आहे. राहुलने मला फसवलं आहे, त्याने माझ्याशी खोटं प्रेमाचं नाटक केलं. तेव्हा रोहिणी पुढे येते आणि परत तिच्या कानाखाली मारते आणि म्हणते, बास झाली, बास झाली नाटकं आता तुझी, माझ्या मुलावर आरोप लावू नकोस. आणि राहुलला हाक मारते, राहुल खरं काय आहे ते सांग. तेव्हा राहुल म्हणतो, या नैनानेच माझ्यावर भुरळ पाडली आणि मला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, कारण अद्वैतवर तिचं प्रेम कधीच नव्हतं. ती म्हणायची अद्वैत कधी मला गिफ्ट देतच नाही, मी तिला गिफ्ट द्यायचो म्हणून तिने माझ्यावर प्रेम केलं. तिला पैशाची हाव होती, फक्त आणि फक्त या ऐश्वर्यासाठी, या संपत्तीसाठी तिने माझ्याशी लग्न केलं आहे. दादा, तिने तुझ्यावर कधीच प्रेम केलं नव्हतं आणि ही मुलगी कोणावर आणि हिच्यावर कोणी प्रेम करण्याच्या लायकीचीच नाही आहे ती. आता अद्वैतला सुद्धा खूप मोठा धक्काच बसतो. म्हणजे अद्वैत मनात विचार करतो, मी ज्या नैनावर प्रेम केलं होतं ते मनापासून केलं होतं आणि या नैनाचं माझ्यावर प्रेमच नव्हतं, ती माझा फक्त वापर करत होती. कलाला सुद्धा नैनाचा खूप राग येतो. तेव्हा सगळ्यांची भांडणं बघून आबा जोरात ओरडतात आणि म्हणतात, थांबा, काय चाललंय हे तुमचं? नक्की आता नैना खोटं बोलते की राहुल खोटं बोलतोय, कोण खरं बोलतोय हे समजत नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की आपण नैनाला घराच्या बाहेर आता काढू शकत नाही. तेव्हा रोहिणी आणि सरोज म्हणतात, असं काय बोलताय तुम्ही आबा, अहो स्पष्ट दिसतंय ही मुलगी खोटारडी आहे, बघताय ना हिने प्रेग्नन्सीचं खोटं नाटक केलं, मग ही मुलगी खोटारडीच आहे. आबा म्हणतात, अगं पण ती बोलते ना की राहुलने तिला फसवलं, तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, म्हणून तिने असं खोटं बोलली ती, तिची पण बाजू आपण समजून घेतली पाहिजे ना. तेव्हा रोहिणी म्हणते, आबा तुम्ही शांत व्हा, तुम्हाला यातलं काही माहीत नाही, तुम्ही बोलूच नका. राहुल तू बोल, तुला काय बोलायचं आहे या विषयावर? तेव्हा राहुल म्हणतो, क्लिअर आहे मॉम, मला या मुलीसोबत राहायचंच नाही आहे. मला जेव्हा कळलं ना हिने मला फसवलं आहे तेव्हाच मी डिवोर्स पेपर तयार करून ठेवले आहेत. मी हिला डिवोर्स देणार आहे. असली मुलगी माझ्या आयुष्यात नको, असं म्हणून राहुल डिवोर्स पेपर आणून नैनाच्या तोंडावर फेकतो. आता मात्र नैना कोसळून जाते आणि सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.